नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वातावरण तुम्हाला थोडंसं वेगळं दिसणार. हे पुणेरी वातावरण नाही आहे, हे मुंबईचं वातावरण आहे. कारण विक्रम आणि वेताळ आज तुमच्या <laughs> भेटीला आलेले आहेत. खूप दिवसांनी हा योग जमून आला आहे, कारण एका कामासाठी मी मुंबईला आलेलो आहे. त्यामुळे विक्रम मौके पे चौका म्हटलं चला आज विक्रमला घेऊन ऑस्ट्रेलियामध्ये आता जी तीन वन डेची सिरीज चालू होतीये, ज्याच्याकरता विक्रमचा घनिष्ठ मित्र हा तिकडे खेळायला गेलेला आहे, त्याच्याबद्दल जरा गप्पा मारूया. त्यामुळे विक्रम, कसा आहेस मित्रा?
एकदम मजेत. आणि सुनंदन, आपण मुंबईतनं हे करतोय. नॉर्मली आपण मेलबर्न, सिडनी, पर्थला असतो.
आईला रे आईला, खरंच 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 खरंच, कारण भारतीय संघ ऑस्ट्रेलियामध्ये आहे आणि विक्रम वेताळ ऑस्ट्रेलियात नाही असं मला वाटतं खूप वर्षांनी घडतंय.
काय रे बाबा, काय दिवस आले.
परंतु जर जर आम्ही अगोदर म्हणलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या मदतीची निकड ही जास्त असल्यामुळे थोडीशी ही टूर मी स्किप केलेली आहे आणि ते जास्त महत्त्वाचं काम वाटतंय. पण आता मुख्य मुद्द्यावरती येऊयात. काय रे, म्हणजे चार महिने तुझा मित्र रोहित शर्मा आणि माझा मित्र विराट कोहली
<laughs>
हे दोघंही I P L नंतर अजिबात प्रकाश झोतात नव्हते आणि आल्यापासनं सगळे दिवे त्यांच्याकडेच लागलेत.
काय म्हणजे तूच बघ ना की सात आठ महिने दोघं खेळले नाही. भारत टीम ह्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाहीये, बॉलिंग कॉम्बिनेशन बद्दल बोलत नाहीये, बॅटिंग कॉम्बिनेशन, फक्त रोको.
रोको
आणि आता लोकांचं फक्त एवढंच म्हणणं आहे गौतम गौतम गंभीरला की ह्यांना आता रोको करू नका, <laughs> खेळू देत.
करू नका, खेळू देत त्यांना.
आणि महत्वाचं म्हणजे की आता पहिल्यांदा मी आत्ता एक ट्विटरवर पाहिलं की रोहित शर्मा फॅन क्लब आणि विराट कोहली फॅन क्लब हे आता मित्र झालेत.
आई ग, आई, आई, माझे डोळे भरून आले.
<laughs> त्यामुळे भांडाभांडी नाही. आता तर रोहितला त्याच्या वजनावरनं ट्रोलिंग पण करू शकत नाही विराट कोहली फॅन क्लब, कारण साहेबांनी दहा किलो उतरवलेले आहेत आणि चाबूक दिसत आहेत.
क्या बात आहे. त्यामुळे सगळं लक्ष या दोघांकडे आहे. आणि देवाची शपथ, मला तरी असं वाटतं, तुझी बातमी जर का काही माहिती वेगळी असली तर सांग, मला वाटतं ऑस्ट्रेलियन संघ आणि भारतीय संघ ह्याच्यात सामना आहे ना?
<laughs> असंच वाटतंय.
आहे ना मला वाटतं.
हो, बहुतेक आहे.
हां हां, कारण नाहीतर सगळीकडे रोको रोको चाललेलं आहे. पण हीच गंमत असते एक सेलिब्रिटी म्हणून या दोघांचं जे स्टेटस आहे. आणि त्याच्यापेक्षा विक्रम, मला एक महत्त्वाची गोष्ट अशी वाटते, रोहितवरती लोक प्रेम पण खूप करतात.
प्रचंड प्रेम करतात, <laughs> खूप लोक प्रेम करतात. फक्त काही काही लोक नाही करत म्हणून कॅप्टन झाला नाही वाटतं, असं असू शकेल. पण रोहित शर्मा मला खूप असं चांगलं वाटतंय त्याला बघितल्यावर. मला असं वाटतं की त्याला आता तो फायनल पंच द्यायचा आहे आणि सांगायचं आहे लोकांना की तुम्ही, मी जसा आलो होतो जसा होतो, आता मी परत त्या लेवलला आलोय आणि मी तुम्हाला दाखवून देईन की माझ्यामध्ये काय अबिलिटी आहे. मला असं वाटतं की सुनंदन, तुझं मत मला माहिती नाही, पण he will be more relaxed now.
शंभर टक्के. हम्म.
मला असं वाटतं की काही काही प्लेयर्स एका स्टेजमध्ये येतात लाईफमध्ये की ठीक आहे, त्याला एखाद वेळेस कॅप्टन व्हायचं असेल आणि ते नाही झालं, आणि असं होऊ शकतं की प्रत्येक कप खेळाडूच्या लास्ट फेजमध्ये त्याच्या मनासारखं होतच असं नाही. पण आता जर का त्यांनी मनाने ठरवलं आणि अभिषेक नायर बरोबर त्यांनी जी ट्रेनिंग केली आहे ह्याच्यावरनं मला असं वाटतं की त्यांनी एक ठरवलंय की आता I will go out with a bang, आणि this is a greatest state to be in ना.
कारण मला एक गोष्ट ह्याच्यात वाटते की ह्या गोष्टीवरनं जो Lele स्टाईल अंदाज आहे, पहिल्यांदा तर एक मी म्हणेन देर आहे दुरुस्त आहे. त्याचं कारण असं आहे, रोहितला हे वजन कमी करण्याचा एवढा फिटनेसचा ध्यास घेण्याचा ऑप्शन आधी अवेलेबल होता. पण मला वाटतं हे जे कम्युनिकेशन आहे की आता कॅप्टनशिपच्या बाबतीत तुला ती जा त्या जागी राहणं हे आम किंवा ठेवणं हे आम्हाला अवघड होईल, हे निवड समितीचं मला वाटतं डायरेक्ट बोलणं हे त्याच्याशी अगोदर झालेलं असेल. आणि त्यामुळे ही गोष्ट अशी नाही आहे की अरे ऐन वेळेला काहीतरी उठलं आणि काहीतरी केलं आहे, अशी गोष्ट नाही आहे. याच्या मागं जे लॉजिक आहे ते लॉजिक असं सांगितलं जात आहे की वन डे क्रिकेट हे पुढचा जो वर्ल्ड कप आहे त्याच्या दरम्यान वन डे क्रिकेट खूप कमी खेळलं जाणार आहे. संघ व्यवस्थापनाची एक खेळण्याची पद्धत असते, एक विचारांची पद्धत असते, एक कामाची पद्धत असते. ती कामाची पद्धत test cricket, T twenty cricket, one day cricket ही एक सीमलेसली चालायला पाहिजे. त्याच्यामध्ये जर का कॅप्टनशिप रोहित शर्माकडेच ठेवली असती तर त्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट रोको रोहित शर्मा विराट कोहली हे सत्तावीसपर्यंत खेळतील का हे खरंच कोणाला माहीत नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांचा फॉर्म, त्यांचा फिटनेस, त्यांच्या इंजुरीज याला काय धक्का लागेल किंवा चांगलं राहील हे आपल्याला माहीत नाही. त्या विचाराचा एकंदर सगळा परामर्श घेता मला असं वाटतं की निवड समितीने हा विचार केलेला असावा की वर्ल्ड कपच्या दृष्टीने हा प्लॅन आता सीमलेस कामाचा हा राहिला पाहिजे, म्हणूनच त्याला कॅप्टनशिपवरनं खाली उतरवण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये कुठलं राजकारण वगैरे आहे असं मला वाटत नाही. कारण जे गौतम गंभीर म्हणला त्याची बरेचशा जणांना मिरची लागली की आत्ताचं बघा, आत्ताचं बघा. पण जेव्हा विराट कोहली आणि रोहित शर्मा स्वतः कॅप्टन होते तेव्हासुद्धा ते हीच गोष्ट बोलायचे की तुम्ही वर्तमानात जगा, आत्ताचा तुमचा खेळ बघा आणि मग पुढे जा. पण हे म्हणत असताना एक गोष्ट शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, ह्या तीन मॅचेसमध्ये काय होईल याच्यावरती या दोघांचं भवितव्य अजिबात अवलंबून नाहीये. त्यांना लगेच या तीन मॅचेसमध्ये समजा धावा झाल्या ज्या होण्याची शक्यता दाट आहे, कारण दोघांनाही ती आग आहे आणि ते ऑस्ट्रेलियात जाऊन धोपटतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. विराट तर ऑस्ट्रेलियन्सचा किती छळ करतो आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या तीन मॅचेसवरती त्यांचं भवितव्य अवलंबून नाही असं मला वाटतंय.
मला असं वाटतं सुनंदन तुझं म्हणणं बरोबर आहे, पण हॅव्हिंग सेड that, जसं आपण क्रिकेटमध्ये म्हणतो की दोन मतं मांडायची असेल तर हॅव्हिंग सेड that म्हणायला लागतं मध्ये.
की कुठल्याही प्लेअरला, कितीही लेवलचा प्लेअर असो, तो हिस्ट्रीमध्ये न पाहता तो करंटमध्ये पाहणं पण गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
जरी अजित आगरकर आणि गौतम गंभीर म्हणला की आम्हाला ही सिरीज महत्वाची नाहीये, पण त्यांच्या फेज ऑफ लाईफमध्ये पुढच्या आठ इनिंग महत्वाच्या आहे. त्या जर का लॉजिकली करुण नायरला अप्लाय होत असतील किंवा त्या लॉजिकली कोणालाही दुसऱ्या प्लेअरला अप्लाय होतील, तर टेक्निकली त्या सगळ्या प्लेअरना व्हायला लागेल, कारण आपण करंट परफॉर्मन्स हा बघणं गरजेचं आहे. पूर्वी मी किती रन केलंय हे अगदी बरोबर आहे आणि तुम्ही लेजंड्स आहात, पण हे नक्की बघणार. आणि मला असं वाटतं हा क्रायटेरिया रोहित शर्माने ओळखला. आणि मग एक महत्वाचं आपण बोललं पाहिजे, रोहित हा क्रिकेटिंग फिट नव्हता असं मला कधीच वाटलं नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
कॅचेस सोडायचा नाही, डाईव्ह करायचा डाईव्ह करायचा, रनिंग बिटवीन the wicket त्याचं चांगलं होतं.
नाही, रनिंग बिटवीन the विकेट्सला प्रॉब्लेम नाही.
फक्त मला असं वाटतं त्याला कोणीतरी किंवा स्वतःला जाणीव झाली असेल की मला जर का खरंच तीन वर्ष खेळायचं असेल तर शेवटी तुला आठवतं एकदा आपण सचिन तेंडुलकरनं पण सांगितलं होतं की मी सर्वात जास्त फिटनेस गेले शेवटच्या पाच वर्षात केला.
बरोबर,
कारण जेव्हा तुम्ही यंग नसता तर तुम्हाला जर का तुम्ही या लेवलला फिटनेस यंगमध्ये करत असला तर तुम्ही ओल्डमध्ये ह्या लेवलचा करता, म्हणजे तुम्ही यंगच्या फिटनेसला पोचता.
अगदी बरोबर.
तर त्या दृष्टीने मला असं वाटतं की नायरनी, त्याचा जो मित्र आहे नायरी म्हणतो तो त्याला, तर नायरीनी त्याच्याबरोबर वेळ काढून आणि हे मुद्दामून केलं, कारण वजन कमी असण्याची जी गरज ही पूर्वीपेक्षा आत्ता जास्त आहे, कारण तुमचं वय वाढलंय.
हम्म.
आणि तो माझ्या मते फार इंटरेस्टिंग निर्णय होता, कारण त्याच्यामुळे जसं बरेच प्लेयर म्हणतात की बॉल दिसणे आणि लेंथ पिकअप करणं किंवा न करणं हे फिटनेसवर अवलंबून असतं. जेवढे तुम्ही फिट असाल तेवढे तुम्ही अजाईल असता. आणि माझ्या मते ह्याच्यामुळे त्याचं जी लॉन्जिव्हिटी आहे इवन I P एलमधली ही नक्की वाढेल असं मला वाटतं.
अगदी शंभर टक्के. त्यामुळे या तीन मॅचेसला महत्त्व आहे का? भावनिकदृष्ट्याही महत्त्व आहे, सगळ्या दृष्टीनेच महत्त्व आहे. त्याचं कारण असं आहे, सत्तावीस वर्ल्ड कपच्या कडे जर काही वाटचाल करायची असली तर त्याच्या दरम्यान टेस्ट क्रिकेट भरपूर आहे, व टी ट्वेंटी क्रिकेट भरपूर आहे, वर्ल्ड कपच आहे टी ट्वेंटी क्रिकेटच्या अगोदर, परंतु वन डेच्या मॅचेस या त्या मानाने कमी आहेत. खूप जण असं पण म्हणतायत की मग मध्ये काय करणार? मला तरी असं वाटतं की विजय हजारे ट्रॉफीसारख्या वन डे मॅचेस या विराट कोहली, रोहित शर्माला खेळायलाच लागतील, खेळायलाच लागतील.
अगदी बरोबर,
कारण तुम्ही फिटनेस प्रॅक्टिस जरी किती केलेली असली तरी मला ती उत्सुकता थोडीशी आहे. या दोघांनी केलेला फिटनेसचा उपक्रम हा दर्जेदार आहे. विराटचा आता पहिल्यापासूनच उंचीचा होता, पण इंटरनॅशनल क्रिकेटपासनं तुम्ही लांब आहात, त्याचा परिणाम काय होतोय हे बघण्यात मजा येणार आहे. आणि ऑस्ट्रेलियन टीम ही कधीच वीक नसते.
अगदी बरोबर. आणि सुनंदन, आपण एक नेहमी विसरतो की जेव्हा नवीन टीम बिल्डिंग करण्याची लोक गोष्ट करतात ते नुसतं प्लेअर लेवलला नसतं, ते एक्सपिरियन्स इंटू प्लेअर लेवलला असतं. त्यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्माचं ह्या टीममध्ये असणं फक्त बॅटिंगसाठी नाही आहे, आज जेव्हा तुम्ही प्रेपरेशन करता दोन हजार सत्तावीस साठी, तर ते जे एक्सपिरियन्सचं जे पुढच्या जनरेशनला जातं हे दोघं ड्रेसिंग रूममध्ये असल्यामुळे त्याचा फायदा सत्तावीसला किती होईल ह्याची आपण आकडेवारी काढू नाही शकत. आणि म्हणूनच मला काही कारणामुळे असं वाटत होतं की जर का ह्या सिरीजमध्ये रोहित शर्मा कॅप्टन असला असता विथ अ क्लिअर अंडरस्टँडिंग की Rohit will be captain and he will be phasing in the captaincy in the second format to Shubman Gill, कारण शुभमन गिल ऑलरेडी कॅप्टन आहे टेस्ट मॅच क्रिकेटचा.
बरोबर.
पण ते सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये जसं आपण बेटन पास करतो ना रिलेमध्ये की बाबा तू कॅप्टन आहेस हे आम्हाला माहिती आहे, पण काय आहे बेटन पास करूया.
बरोबर.
आज नाही म्हणलं तरी बेटन पास करण्याची मला असं वाटतं की एक थोडासा ड्रास्टिक डिसिजन आहे असं मला वाटतं. जरी त्यांचं मत बरोबर आहे की बाबा मी I am building for twenty twenty seven, पण building for twenty twenty seven also needs a foundation.
बरोबर.
आणि मला असं वाटतं त्या फाउंडेशनची जी प्लिंथ किंवा जे काय म्हणतो ती रोहित शर्माकडनं शुभमन गिलकडे फेज वाईज गेली आणि खुशीने गेली असती तर एखाद वेळेस थोडासा त्याचा बेनिफिट सगळ्या टीमला झाला असता.
<laughs> सुंदर मुद्दा मांडलेला आहेस. अजून एका प्लेअरबद्दल रोको एवढीच चर्चा चालू आहे आणि ते म्हणजे हर्षित राणा.
<laughs>
अरे बापरे, त्यामुळे हात धुवून लोक त्याच्या पाठीमागे लागलेत. कृष्णमाचारी श्रीकांतनी एकदम भयानक त्याच्यावरती टीका, बोचरी टीका केली. त्याच्यानंतर गौतम गंभीरनी त्याच्याविरुद्ध नाराजी प्रकट केली आणि बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं आहे की हर्षित राणा तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळण्या एवढा मोठा प्लेअर किंवा मोठा बॉलर आहे का? अजिबात नाही. पाठराखण करण्याची गरजच नाही ना त्याचे फर्स्ट क्लास क्रिकेटमधले ना याच्यातले आकडे ते दाखवतात. दोन मुद्दे मानतो मी जे मध्ये सांगायचा प्रयत्न केला. भारतीय निवड समिती समिती आणि भारतीय संघ व्यवस्थापन मिळून फास्ट बॉलरची एक फळी निर्माण करायचा प्रयत्न करताय. त्याच्यामध्ये मग प्रसिद्ध कृष्णा असेल, त्याच्यामध्ये हर्षित राणा असेल, सिराज आणि बुमराह हे वरती आहेच. अजून एका महत्त्वाच्या बॉलरचं जे सारखं लोक विचारतायत आणि ते म्हणजे मोहम्मद शमी कुठे गेला? तर शमीच्या फिटनेसबाबत अजित आगरकरांनी शंका व्यक्त केली होती, पण शमीनी रणजी ट्रॉफी खेळून पहिल्या तीन विकेट फटाफट काढून स्विंग बॉलिंगचा दर्जेदार नजारा दाखवत काढलेला आहे. याचा अर्थ तो खेळायला फिट आहे आणि त्यांनी हे सांगून सुद्धा ठेवलेलं आहे की मी फिट आहे की नाही हे सांगण्याचं माझं काम नाही, सिलेक्टर्सनी बघण्याचं काम आहे. त्यामुळे हर्षित राणाला कडेवर घेऊन फिरणं हे आम्हाला सुद्धा लगेच पसंत नाही, पण म्हणून तो गौतम गंभीरला चाटतो आणि गौतम गंभीरची हाजी हाजी करतो वगैरे असं करणं. आणि विक्रम, क्रिकेट हा इतका गमतीदार आणि विचित्र खेळ आहे रे. आपण आत्ता घनघोर टीका सगळेजण हर्षित राणा विरुद्ध करतोय, क्रिकेट अचानक त्याला कडेवरही घेऊ शकतं.
अगदी बरोबर आहे. आणि माझ्या मला असं वाटतं की हे क्रिकेटची जी फिफ्टी फिफ्टी सिच्युएशन आहे ही गौतम गंभीर ट्रस्ट करतो. कारण हा हा जो सिलेक्शनचा मुद्दा आहे ना फार डिफिकल्ट आहे. कारण दोन टाईपचे सिलेक्शन असतात. एक म्हणजे रणजी ट्रॉफीला खूप रन केले तर मग विदर्भाचा टीम का का चे प्लेयर्स का नाही येत आज भारताच्या टीममध्ये.
खरंय खरंय.
पूर्वी आपण कसं म्हणायचो, अरे रणजी ट्रॉफी जिंका ना मग तुम्हाला घेऊ, पण आज विदर्भाच्या टीममध्ये कोणी नाहीये.
मग बोलू मग बोलू हं.
पण दुसरा एक असतो की जेव्हा सिलेक्टर्स म्हणतात की आमचे डोळे ना चांगला प्लेअर पिकअप करतात, मग तो तेरा वर्षाचा असो किंवा एकोणीस वर्षाचा असो. आता ती जर का एखाद परीक्षेमध्ये जर का समजा नव्वद टक्के ही क्रायटेरिया असेल फर्ग्युसनमध्ये किंवा सेंट झेवियर्समध्ये ॲडमिशनची, तर ती अरे नाही मला असं वाटतं हा सत्तर टक्क्याचा मुलगा पुढे जाऊन चांगलं करेल, ही रिस्की बाब आहे. त्यामुळे गौतम गंभीरनी पण हर्षित राणाला घेऊन रिस्क घेतलेली आहे.
घेतलेली आहे.
आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की ह्याला नव्वद टक्के पडले नाहीये तर तुम्ही का घेतला ह्याला, तर हेही अगदी तंतोतंत बरोबर आहे. आणि माझं मत आहे की जर का नव्वद टक्के क्रायटेरिया आहे तर तो जर का मोडायचा असेल गौतम गंभीरने तर तो खरंच विचारवंत मोडला पाहिजे, कारण नाहीतर बाकीचे जे प्लेयर्स आहेत ते नाराज होणारच.
होणार होणार.
आणि त्यामुळे कृष्णमाचारी श्रीकांतचा पॉईंट थोडासा बरोबर आहे का, तर आहे. पद्धत.
बोलण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत,
आम्ही नेहमी असं म्हणतो की कुठलेही निर्णय क्रिकेटचे असो, राजकारणातले असो, ते ते टीका करा, पण काय तुमची पद्धत आहे.
टीका करा.
श्री श्रीकांत हा भारताचा कॅप्टन आहे, त्यामुळे त्यांनी कुठल्या पद्धतीने बोललं पाहिजे. तर ही गोष्ट जर का सांभाळली एक्स क्रिकेटर्सनी तर मग अशी रिॲक्शन येणार नाही.
अगदी अगदी बरोबर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तीन सामने होणार आहेत. पहिला पर्थला होणार आहे, दुसरा ॲडलेडला, तिसरा सिडनीला. हा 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 आम्ही इथं बसून अक्षरशः असा हाय हाय करतोय. ही मैदानं आमच्या डोळ्यासमोर येत आहेत, ती लढती आमच्या डोळ्यासमोर येत आहेत. आणि हे दोन आमचे जे खास मित्र आहेत रोको, ते खेळत असताना आम्ही तिथं नाही याचं खरोखर मनापासून वाईट वाटतंय. पण कधी कधी या गोष्टी मागं ठेवायला लागतात. चांगल्या कामासाठी मागं ठेवलं तर वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही. या दोघांच्या आगमनामुळे, पुनरागमन मी म्हणणार नाही कारण ते बाहेर गेलेलेच नाही आहेत, आगमनामुळे एक वेगळ्या प्रकारचा फ्लेवर या तीन लढतींना आलेला आहे, त्याची मजा येणार आहे. ऑस्ट्रेलियन टीम अजिबात कमकुवत नाही, पण त्यांच्या टीममध्ये सुद्धा काही काही खेळाडू हे मिसिंग आहेत. म्हणजे उद्या स्टीव्ह स्मिथ असेल, जोश हेझलवूड असेल, ह्याच्यासारखे काही काही खेळाडू मिसिंग आहेत.
ॲक्च्युली हेझलवूड खेळतोय, कॅमरन ग्रीन नाही खेळत.
Cameron Green side stand, sorry Cameron Green side स्टँडमुळे खेळत नाही आहे. तरी ही ऑस्ट्रेलियन टीम ही दणकट आहे. पण एक लक्षात घ्या, मिचेल मार्श, परत आम्ही म्हणतो क्रिकेट कधी कोणाला कडेवर घेईल सांगता येत नाही, पण आता त्यांच्याकडे सुद्धा हे ऑप्शन खूप नाही आहेत, ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. टेस्टला ओपनिंगला सॅम कॉन्स्टासला पाठवायला लागतं. आत्ता मिचेल मार्श यांच्या वन डे आणि टी ट्वेंटीचा कॅप्टन आहे. या सगळ्याचा विचार करता ऑस्ट्रेलियन टीमला धक्का देण्याची ही वेळ आहे. भारतीय संघामध्ये ती ताकद आहे.
बॉलिंगमध्ये ती ताकद आहे, बॅटिंगमध्ये तर आहेच आहे. आणि या टुर्नामेंटमध्ये काय काय गोष्टी मस्त करणार आहेत. बुमरा नाही आहे, त्याचा सिराजवरती काय परिणाम होऊ शकतो, हर्षित राणावरती काय परिणाम, मिस अर्शदीपवरती काय परिणाम.
अर्शदीप.
अर्शदीपसुद्धा महत्त्वाचा बॉलर आहे आणि तो चांगली कामगिरी करेल अशी माझीसुद्धा गट फिलिंग आहे. आणि जेव्हा कुठला मोठा खेळाडू नसतो तेव्हा इनफॅक्ट या खेळाडूंना जास्त प्रेरणा मिळते की आता मी लीडर ऑफ the pack आहे. त्याचा रवींद्र जडेजा नाही, त्याचा अक्षरवरती सकारात्मक परिणाम होऊ शकतो असा माझा कयास आहे. फक्त या सगळे बघायला इतकी मजा येणार आहे. त्यामुळे एकोणीस तारीख ही डबल धमाका आहे, कारण एकीकडे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया आहे, दुपारी भारत विरुद्ध इंग्लंड महिलांचा सुद्धा सामना आहे. दोन्ही वन डे आहेत, दोन्ही वन डेच्या मॅचेस आहेत, त्यामुळे खूप मजा येणार आहे. आत्ताच सांगत नाही की पिच कसं आहे, अमुक कसं आहे, तमुक कसं, कारण आम्ही तिथं नाही आहोत. काही सुनीवरती आम्ही जास्त बोलणार नाही, पण हे काय काय मुद्दे तुमच्याशी बोलणं हे फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे विक्रम मित्रा, ॲब्सोल्युटली सकाळी उठून आपण त्याचा आनंद घेऊयात, ती वेगळीच मजा आहे.
ॲब्सोल्युटली, ती वेगळीच मजा आहे. <laughs>
त्यामुळे तुम्ही सुद्धा या दोन्ही लढतीचा आनंद घ्या. तुमचा अंदाज काय, आम्ही काही मुद्दे मांडले कदाचित तुम्हाला ते पटणार नाहीत, त्याच्याविषयी भाष्य करा. आणि जे मगाशी विक्रम म्हणला ते फार महत्त्वाची गोष्ट आहे, टीका जरूर करा, छान पद्धतीने करा, एवढंच म्हणणं आहे. Thank you. <laughs>